माझ्या पायाला खडा रुतीला, माझ्या पायाला खडा रुतीला, माझ्या पायाला खडा रुतीला, माझ्या पायाला काटा मडीला, माझ्या पायाला काटा मडीला, माझ्या पायाला काटा मडीला, देवानी माझा काटा काढीला, देवानी माझा काटा काढीला, स्वामीना माझा काटा काढीला, कृष्ण देवानी माझा काटा मोडीला, काटा मोडीला, काटा मोडीला, देवानी माझा काटा काढीला, देवानी माझा काटा काढीला, पायाला माझ्या खडा रुतीला, पायाला माझ्या खडा रुतीला, पायाला माझ्या काटा मडीला, पायाला माझ्या काटा मडीला, कृष्ण देवानी काटा काढीला, या स्वामीना काटा काढीला, या देवानी काटा काढीला. चालू. तुझा काना यशोदा ग तुझा काना, यमुनाच्या रे डोई बुडाला, यमुनाच्या रे डोई बुडाला, डोई बुडाला, डोई बुडाला ना, यमुनाच्या रे डोई बुडाला. खेळत होता कवडी गोटी, खेळत होता कवडी गोटी, याची गोटी उडाली, याची गोटी उडाली, यमुनाच्या रे डोई बुडाली, यमुनाच्या रे डोई बुडाली, डोई बुडाली, डोई बुडाली ना, यमुनाच्या रे डोई बुडाली. यशोदा ग तुझा काना, यशोदा ग तुझा काना, यमुनाच्या ग डोई बुडाला, यमुनाच्या ग डोई बुडाला. खेळत होता चेंडू फळी, खेळत होता चेंडू फळी, याचा चेंडू उडाला, याचा चेंडू उडाला, यमुनाच्या रे डोई बुडाला, यमुनाच्या रे डोई बुडाला. यशोदा रे तुझा काना, यमुनाच्या रे डोई बुडाला, यमुनाच्या रे डोई बुडाला. यशोदा ग तुझा काना, यशोदा ग तुझा काना, यमुनाच्या रे डोई बुडाला, यमुनाच्या रे डोई बुडाला. यशोदा रे तुझा काना, यमुनाच्या रे डोई बुडाला. घेणार निघायला.
मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे, मन मुयले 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 मन मुयले. डोळ्यात कुंकू कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू कपाळी काजळ, या दिना मवट भरिले, या दिना मवट भरिले, मुरलीच्या पायी रे पायी, देवा तुझ्या पायी रे मुरलीच्या पायी, देवा तुझ्या पायी रे मुरलीच्या पायी. मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले. डोळ्यात कुंकू कपाळी काजळ, डोळ्यात कुंकू कपाळी काजळ, या दिना मवट भरिले, या दिना मवट भरिले, मन मुयले मन मुयले मुरलीच्या पायी रे मन मुयले, मुरलीच्या पायी रे मन मुयले. कपाळी नाही. हा. डोई वलुगडी, डोई वलुगडी, नाकात मुगडी, नाकात मुगडी, डोही वलुगडी, नाकात मुगडी, डोही वलुगडी, मुरलीच्या पायी रे, मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे मन मुयले, देवा तुझ्या पायी रे मन मुयले, मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे मन मुयले. डोळ्यात कुंकू, ते म्हणली ना, डोळ्यात कुंकू नाही, मुरलीच्या
अरे गोड त्याला डबकी घेऊन जा.
पायी मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले. गाईचा वासरू म्हशीला सोडिल, गाईचा वासरू म्हशीला सोडिल, धार कशी काढू मी या बैलाची, धार कशी काढू मी या बैलाची. मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे, पायी पैंजण वाजती, पायी पैंजण वाजती, पायी पैंजण रे वाजती, पायी पैंजण वाजती, मुरलीच्या पायी रे, देवा तुझ्या पायी रे, मुरलीच्या पायी रे, मन मुयले मन मुयले मन मुयले मन मुयले. झाली कडी दोन तीन.